मी तुम्हाला पण दाखवणार आहे की क्रिसमस सेलिब्रेट कशी केली जाते ते. मेरा आज का सत्रहवां दिन कुछ तो है, मतलब Goa में मैं तीन दिन से हूँ. It's now close but it's three nine A M. या चर्चमध्ये, चर्चमधलं नमस्कार, गुड मॉर्निंग. आणि कालची रात्री एवढी मस्त होती ना की जंगलामध्ये मी पहिली वेळेसच असा काही एक्सपिरियन्स केला होता. आम्ही इथं मॅगी बनवली होती, तुम्ही बघत असाल तर. इथे आम्ही तापलो होतो आणि संध्याकाळी जेव्हा मला खूप थंडी लागायला लागली ना तेव्हा मी इथे जाळ केला होता बघा इथे, आणि मी झोपलो होतो अशा नेटमध्ये पूर्णपणे. हे दोन पांघरण होते, ह्या भाऊचं पांघरण आहे, हे माझं आहे. इथे ठेवायला मस्तपैकी मोबाईल वगैरे आपलं पॉकेट आहे. तर अशा ह्या जंगलामधून मी जातोय बघा. सकाळी आपल्याला जायची वाट माहीत नसते, तर आपण अशी संध्याकाळी वाट करतोय. हे बेस्ट एक्सपिरियन्स असतो. हां, नाश्ता वगैरे झाला. नाश्ता म्हणजे काय तर ब्रेड अँड जाम खाल्ला आणि त्यानंतर एक बिस्किट पुडा झाला आमचा नाश्ता. तर आता जायचं आहे कुठे? चर्चला जायचं आहे. चर्चला इथून जायला किमान मला अर्धा तास लागेल, कारण जंगल पार करायला मला ना वीस मिनटं लागतील आणि त्यानंतर मी सायकलवरून दहा मिनिटांनी तिथे चर्चवर पोहोचू शकतो, जर आपली सायकल असेल तर. जर नसेल तर ओके, धन्यवाद, बाय बाय, टाटा.
Arambol बीचवरील सर्वात बेस्ट असं हे
असतं कसं हे बघूया. मी माझ्या आयुष्यात पहिली वेळेस चर्चमध्ये जातोय.
चर्च होतं, जे की पाहता क्षणी आपल्याला अशा जुन्या बॉलिवूड मूवीजमधील किंवा जुन्या काळातील जे काही इंग्लिश मूवी आहेत त्यातील आठवण करून देतं. आणि पहिली वेळेसच असल्यामुळे एक्साइटमेंटपणा एवढा होता ना की बऱ्यापैकी असे दोन साईड होते. एका साईडने लेडीज बसलेल्या होत्या आणि एका साईडने जेंट्स बसलेले होते. पूर्णपणे वेल ड्रेसअप होते आणि जे काही त्यांचे फादर्स होते ते उपदेश वगैरे देत होते. I am very excited की बघण्यामध्ये असं काही असतं. पहिली वेळेसच आल्यामुळं ना खूपच मस्त अनुभव होता. मला समजत नव्हतं काय बोलत होते, कारण पूर्णपणे ते इंग्लिशमध्ये होतं. त्यानंतर त्यांनी गोव्याच्या कोकणी भाषेमध्ये थोडंसं संभाषण केलं, पण बाकी ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप मस्त होता. एक पाच ते दहा मिनिटानंतर लोक दर्शन घ्यायला सुरुवात केली. त्यांचे जे काही गाणे वगैरे होते ते गाणे वगैरे म्हणत होते. त्यानंतर खूप असा भारी अनुभव होता. तुम्हीही बघा.
Can I take two? Thank you. हा थोडक्यात प्रसाद आहे बघा, अ, म्हणजे ब्रेड आहे आणि ब्रेड स्वीट ब्रेड आहे थोडक्यात. हम्म. नाईस. आणि हे आजूबाजूचा परिसर. हम्म.
अंदर नहीं गया।
नहीं गए थे अंदर, बैठा था ना मैं अंदर, आपको देखा तभी लगा यार मेरे एक मैडम है, मैं आपको दिखाता हूँ, तो सेम मुझे लगा कि आप वही हो.
फर्स्ट टाइम हुआ।
It's second time but यहाँ पे फर्स्ट टाइम. मैडम का नाम क्या है उनका? उन्हीं की तरह आप दिख रहे थे तो मैं लगा मुझे लगा आप वही हो. <laughs> हाँ, व्हाट्स your name?
बिल्कुल नहीं। Munna.
हाँ, मुन्ना.
मुन्ना.
Okay okay okay. मेरा फ्रेंड है, अ, वो इससे उड़ीसा से है, सौम्या प्रस्ती. सौम्या प्रस्ती. आप यहाँ पे मतलब जॉब करते हो?
हाँ, पार्लर में जाता
अच्छा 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 अच्छा. आप भी देखने आए थे यहाँ पे? ओके.
हाँ, आए थे थोड़ा।
हाँ,
लेट हो गए चर्च से।
नहीं मैं अंदर गया था ना.
मैं जा रही हूँ।
हो, thank you. Well, तर मी आता पंचवीस डिसेंबर आहे, क्रिसमस. क्रिसमसच्या दिवशी मी आलो होतो अ, या चर्चमध्ये. चर्चमधलं वातावरण एवढं मस्त आहे ना, जे आपण पिक्चरमध्ये बघतो ना, म्हणजे मी पहिली वेळेसच चर्चमध्ये गेलो होतो आणि अ, चर्चमध्ये एका पाठीमागे एक बेंच असते आणि लोक अ, अ, समोर बसलेले असतात आणि फादर असतो तो गाणे म्हणतो किंवा लोकांना उपदेश देतो. थोडक्यात ते चालू होतं. म्हणजे मी आलो होतो तेव्हा खूप गर्दी होती आणि बऱ्यापैकी लोक दर्शन घेत होते देवाचं, अ, येशू ख्रिस्ताचं आणि मेरी अ, मेरी अजून काय मेरी क्रिसमस अजून काय असतं ते, सॉरी मला माहिती नाही बाकी काही गोष्टी, पण अ, खूप भारी वाटलं. पहिली वेळेसच गेलो होतो त्यामुळे म्हणजे एक वेगळं कल्चर बघायला भेटलं. आणि आपल्या भारताचं हे काय म्हणू शकतो आपण, खूप अ, वैभव आहे की आपल्याला कल्चरल डायव्हर्सिटी आहे, म्हणजे खूपच कल्चरल डायव्हर्सिटी आहे. मी Goa मध्ये आलो तर Goa तली डायव्हर्सिटी वेगळी आहे कल्चरल, Maharashtra ची आहे आणि इथे खूप म्हणजे असं प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला ना इथे वेगळेपणा जाणून येतो. अ, जेव्हा आपण प्रसाद म्हणून ब्रेड खाल्ला तो म्हणजे एक वेगळीच अ, प्रसाद म्हणून मी ब्रेड पहिली वेळेसच खाल्ला. आता त्याला प्रसाद म्हणतेत किंवा अजून काही म्हणतेत मला माहिती नाही, पण अ, चांगली गोष्ट होती ही. तर अ, भेटूया लवकरच. It's now close, but it's three nine A M till close, open. After that it's close.
Oh,
Like today it's a Christmas na, so many devotees are here.
yeah. Many what?
Many people are gathering here and praise, prayer are going on.
Where are they?
After that they are going to home and close the church.
In the morning they come.
Yeah, in the morning, in the morning, like it's seven to nine, nine thirty A M.
Ah, okay. And tomorrow morning again.
No, I don't think.
Just Sundays.
Yeah, just Sundays they pray here.
Okay, okay.
Where you stay? The Arambol Beach or uh,
Temple Road.
okay. You take a mud bath?
Mudbath.
Yeah.
What's the mudbath?
Uh, you know, it's like uh, if you go to Arambol Beach, there is a sweet lake.
A mud bath. Yeah.
Yeah, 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 yeah. There is a jungle and uh, all the peoples are like, do you know Banyan Tree Baba? Yeah, yeah.
He's still there?
Uh, no, there is no, but so many people are going in the jungle, like for weeds and enjoying and partying.
Yeah.
I'm also staying here for two days <laughs> in the forest.
That's cool. Where?
Uh, uh, some uh, uh, I met a one Russian guy, and he and and we share uh, one tent.
Oh, tent.
Yeah,
All right, okay.
yeah. I have photos. I will show you. Goa तला एक तिबेटियन कॅफे आहे बघा. हा पूर्णपणे असं व्ह्यू बघा त्याचा. हा तिबेटियन कॅफे पूर्णपणे तिबेटच्या थीमवरती अवलंबलेला आहे. ह्याची तुम्ही संरचना बघा पूर्णपणे.
आणि आजूबाजूचा हा व्ह्यू, मार्केट व्ह्यू, हा म्हणजे हा म्हणजे arambol beach रोड आहे. तिथे पूर्ण तुम्हाला एवढे कपड्याचे मार्केट भेटतील. आणि टुरिस्टसाठी एवढं घाण आहे ना इथे की तुम्हाला कोणी बसायला देखील देत नाही. तर अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत इथे, म्हणजे भयानक वाईट आहे. जिथे जास्त टुरिस्ट प्लेस असतंच तिथं रिस्पेक्ट नसते टुरिस्टची. तर तोच विषय आहे Goa मध्ये देखील. चाळीस रुपयाची ही आहे, फक्त आपल्याला मोबाईल चार्जिंग करायचा आहे म्हणून आपण बसलो होतो तिथं. तर चाळीस रुपये म्हणजे खरं तर ही एक पंधरा ते वीस रुपयाची असेल, वीस रुपये त्याच्यावरती म्हणजे एम आर पीची दहा रुपये आहे आणि ते तीस रुपये फक्त बसायचे घेतात. तर याचा फायदा तर नक्कीच घ्यावा लागेल आपल्याला. एक तिबेटियन कॅफे आहे. हा कॅफेचा look, the purpose of life is to be happy, Dalai Lama, म्हणजे पूर्णपणे जे फोर्टीन्थ ऑफ हे आहेत तिबेटचे दलाई लामा, असा कॅफे असतो. आणि पूर्णपणे इथे तुम्ही एन्जॉय करू शकता. सिगरेट, स्मोक, दारू इथे नॉर्मल गोष्ट आहे ही. तर असा हा कॅफे आहे बघा.